हॅलो फ्रेंड्स, तुमचं Vrushali's Kitchen Kingdom मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे पिझ्झा. चला तर आपण बनवूया. पिझ्झा बनवण्यासाठी लागणारे साहित्य आहे पिझ्झा सॉस, चिली फ्लेक्स आणि आपण भाज्या घेतलेल्या आहेत. टमॅटो घेतला मी चिरून, शिमला मिर्च, कांदा, हिरवी मिरची एक कट करून घेतलेली, पनीरचे तुकडे घेतलेले आहेत मी आणि चीज. आणि आपल्याला त्याच पिझ्झा डो तयार करायचा आहे आपल्या, त्यालासाठी लागणार आहे मैदा. 1 वाटी मैदा घेतला मी, साखर आहे अर्धी वाटी दही, तेल आणि मीठ. चला तर आपण बनवूया. आपण घेत आहे मैदा 1 वाटी आहे हा. थोडंसं नमक, 2 चमचे साखर घेत आहे आणि 1 टीस्पून बेकिंग सोडा आणि अर्धी वाटी दही घेत आहे. हे सर्व आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे आणि याचा डो तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. हा आपला डो तयार झालेला आहे. आपण याला आता 10 मिनटं झाकण ठेवून एका बाउलमध्ये काढून हा झाकून ठेवायचा आहे आपल्याला 10 मिनटासाठी. हे बघा, आपले 10 मिनटं झालेले आहे. आपण याचा पिझ्झा बेस तयार करून घेणार आहे. मी मायक्रो ओव्हनमध्ये तयार करणार आहे. तुम्ही तव्यावरही, तुमच्याकडे जर मायक्रो ओव्हन नसेल तर तुम्ही तव्यामध्ये, गॅसवर तव्यावरही केला तरी चालतो. हे बघा, आपल्याला अशा प्रकारे हा असा पसरवायचा आहे स्ट्रेवर. तुम्हाला जर जाडा लागत असेल तर जाडा ठेवायचा आणि जर बारीक वाटत असेल तर बारीक ठेवायचा. याला थोडं पाणी घ्यायचं आहे हाताला आणि असं थोडं थोडं करत पसरायचं आहे आपल्याला. हे बघा, आपला पिझ्झा बेस तयार झालेला आहे. आपल्याला काट्या चमच्याने याला छोटे छोटे होल करून घ्यायचे आहेत.
हा पिझ्झा आपण कणिकचा पण करू शकतो बेस. तुम्हाला जर मैद्याचा आवडत नसेल तर तुम्ही कणिकच्या गव्हाच्या पिठाचा तरी बनवला तरी चालतो. आता याला आपण पिझ्झा सॉस लावून घेणार आहे. हे बघा, आपण याच्यात पिझ्झा सॉस लावून घेतलेला आहे. आता याच्यावर आपण चीज टाकायचं, खिसून घेत आहे मी. हे बघा, आपण याच्यावर चीज टाकून घेतलेलं आहे. आता याच्यावर आपण भाज्या लावणार आहे. मी कांदा लावत आहे. अशा प्रकारे लावायचे आपल्याला. टोमॅटो लावून घेत आहे मी, शिमला मिर्च. अशाच प्रकारे आपल्याला तुम्ही घरी एक वेळ नक्की करून बघा, खूप छान होते. अशाच प्रकारे भाज्या लावायच्या याच्या पिझ्झावर. आणि काही पनीरचे तुकडे ठेवायचे आपल्याला असे. याच्यावर आपण हिरव्या मिरचीचे तुकडे टाकणार आहे. आपण सर्व भाज्या टाकलेल्या आहेत. आता आणखी याच्यावर आपण चीज खिसून टाकणार आहे थोडंसं. तुम्हाला जर कमी आवडत असेल तर तुम्ही कमी टाकू शकता. हे बघा, आपलं चीज टाकून झालेलं आहे. याच्यावर आपण टाकणार आहे चिली फ्लेक्स. अशा प्रकारे आपला पिझ्झा तयार झालेला आहे. आपण याला आता मायक्रोवेव्हमध्ये 20 मिनिटासाठी बेक करूया. मी 180 डिग्री सेल्सिअसवर टेम्परेचर ठेवणार आहे आणि 20 मिनिटासाठी बेक करायला ठेवणार आहे.
हे बघा, आपले 20 मिनटं झालेले आहेत. आपण याला बाहेर काढून घ्यायचं आहे. किती छान झालेलं आहे बघा. हे बघा, आपला पिझ्झा रेडी झालेला आहे. आता याला आपण कट करून घेऊया. तुम्ही बघू शकता किती छान झालेला आहे. हे बघा, आपला कट करून झालेला आहे हा. आता आपण याला एका प्लेटमध्ये काढणार आहे. तुम्ही बघू शकता किती छान झालेला आहे. खालूनही बघा किती छान झालेलं आहे. हे बघा, आपली प्लेट रेडी झालेली आहे. हे बघा, आपला पिझ्झा किती छान झालेला आहे. तुम्ही घरी नक्की एक वेळ ट्राय करून बघा, खूप छान होतो. तुम्ही माझी ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर तुम्ही माझ्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला जर असेच नवीन नवीन व्हिडिओ बघायचे असेल तर तुम्ही बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून जे माझे व्हिडिओ आहेत त्याची नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येणार आहे.